नमस्कार, अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो मी. तर मित्रांनो, वातावरणात अचानक बदल, तापमान वाढ होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे उद्यापासून भाग बदलत विजांसह पाऊस आपल्याला दिसत आहे. गडगडाटी पाऊस म्हणू शकतो आपल्याला त्याला. तर आपण बघू शकतो, तर उद्या आपल्याला पावसाची शक्यता बनत आहे. धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीचे काही भाग, वाशिम, अकोला, बुलढाणाचे काही भाग, छत्रपती संभाजीनगर, अहिल्याबाईनगर या ठिकाणी आपल्याला विजांच्या कडकडासह हलक्या मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तर कोकण किनारपट्टीला सुद्धा आपल्याला मध्यम पाऊस होऊ शकतो. तर नंदुरबार, धुळ्याचे काही भाग, जळगावचे काही भाग, अकोला, अमरावती, नागपूरचे काही भाग, गोंदिया, भंडारा या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि सांगली, सोलापूरचे राहिलेले भाग, अहिल्याबाईनगर, नाशिकचे, पुण्याचे मध्य भाग या ठिकाणी आपल्याला स्थानिक पातळी ढग निर्माण होऊन काहीशा हलक्याशा पाऊस होऊ शकतो आणि त्या ठिकाणी जास्त काही पाऊस आपल्याला नाही दिसत आहे. तर एकंदरीत महाराष्ट्राच्या बऱ्यापैकी भागात आपल्याला उद्यापासून गडगडी पावसाची शक्यता बनत आहे आणि वर्ध्याच्या बऱ्यापैकी भागात आपल्याला चांगल्याप्रमाणे मुसळधार पाऊस झालेला आहे. आपण अंदाज दिला होता, त्याच्यामुळे आपल्याला पाऊस चांगलासा दिसत आहे या ठिकाणी सुद्धा. तर सध्याकरता इतकंच. रोजच्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.